राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री YASHOMATITHAKUR यांनी अमरावती येथील जिल्हा स्टेडियमवर शासकीय ध्वजारोहण करून समस्त जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दिल्ली येथील अमरज्योत हटवण्याच्या प्रकरणावरून त्यांनी आज विरोधकांवर सडेतोड टीका केली. दिल्ली येथील जी अमर जवान ज्योत हटविली, पण इतिहास आपण मिटवू शकत नाही. इतिहास मिटवायचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांना देश मिटवेल, अशी प्रतिक्रिया मंत्री YASHOMATITHAKUR यांनी प्रजासत्ताक दिनी दिली आहे.
आजच्या दिवशी मला थोडंसं बोलावंसं वाटतं आहे की तुम्ही बघितलं असेल, 2 दिवस आधीच अमर जवान ज्योत त्या ठिकाणी नष्ट करण्यात आली आणि हे 26 जानेवारीच्या 2-4 दिवस आधी त्या ठिकाणी झालं. इतिहास आपण मिटवू शकत नाही आणि इतिहास मिटवायचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांना देश मिटवून टाकेल, ही वस्तुस्थिती आहे. अमर जवान ज्योत ही आमच्या सर्वांसाठी एक अतिशय भावनिक विषय आहे. हिंदुस्थान पाकिस्तानाच्या लढाईमध्ये ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, जे शहीद झाले, मी सुद्धा 26 जानेवारीमध्ये मार्च पास्ट केलेला आहे आणि त्या अमर जवान ज्योतला ज्यावेळेला आपण दाहिनी देख करून ज्यावेळेला सलाम करतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये पेट्रिऑटिझमच्या ज्या भावना असतात, आपल्या देशभक्तीच्या ज्या भावना असतात, त्या उच्चांकावर असतात. आज इंदिराजींची खरोखर आठवण येते आहे आणि राकेश शर्मा ज्या वेळेला अंतराळात गेले होते त्यावेळेला इंदिराजींनी त्यांना विचारलं होतं की अपना देश वहाँ से कैसे दिखता है, तर त्यावेळेला राकेश शर्मांनी म्हटलं होतं की सारे जहाँ से अच्छा. तर राकेश शर्मांना दिसलेला हा आपला देश आणि इंदिराजींच्या स्वप्नातला आपला देश सगळ्यात जगात सुंदर आणि सगळ्यात चांगला देश आपला हा आहे आणि राहिला पाहिजे. त्याच्यासाठी सर्वधर्म समभाव आणि socialist secular democratic republic of India हे राहण्याची आणि ह्याला जपण्याची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.